साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य अंगीकारून सेवा देताना संकटप्रसंगी घराकडे देखील दुर्लक्ष करत जनतेची सेवा करून सेवानिवृत्त होणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या पुढाकारानं आयोजित निरोप समारंभ कार्यक्रम प्रसंगी सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या केलेल्या कार्याची माहिती देत या संकटसमयी सेवा दिलेल्या ठिकाणच्या आठवणी जागवत जुन्या स्मृतींना उजाळा दिलाय. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार डॉक्टर संजय बिराजदार होते, तर संभाजीनगर येथील उपजिल्हाधिकारी अर्चना खेतमाळीस, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, वंदनाताई जाधव, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सत्कारमूर्ती सुरेश शिंदे, तसेच सहाय्यक फौजदार जयसिंग आव्हाड, सहाय्यक फौजदार कैलास साळवे, सहाय्यक फौजदार विठ्ठलराव गायकवाड व्यासपीठावरती हजर होते. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी आलेल्या अतिथींचे आणि सेवानिवृत्त झालेल्या सत्कारमूर्तींचं स्वागत करून प्रास्ताविक केलंय.
जे निवृत्तीच्या जवळ आलेले आहेत, महिनाअखेरीस जी निवृत्ती होत असेल, त्यांना त्यांची जी निवृत्ती आहे, त्यांनी सेवाकाळामध्ये जी काही आपल्या खात्यासाठी सेवा बजावलेली आहे, समाजासाठी सेवा केलेली आहे, त्याचं त्यांना एक चांगल्या एक आठवणींची भेट द्यावी, त्यांचा एक चांगला सन्मान करावा, या अर्थानं जो निवृत्तीचा जो कार्यक्रम असतो, समारोप, सेंड ऑफचा जो कार्यक्रम असतो, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आता आपल्याकडं 31 मेला PSI Shinde, Awhad, Gaikwad आपल्याकडून 4 जण निवृत्त होत आहेत. असा एखादा कार्यक्रम असावा आणि मी नेहमीच आयोजन करतो, मी आपल्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की असा एक कार्यक्रम असावा. हा उद्देश ठेवून योगायोगानं आमच्याकडे 4 जण निवृत्त होत आहेत. मध्यंतरी त्याची यात्रा झाली आणि आता लोकसभा निवडणूक बंदोबस्त.
कौतुक वाटतंय आणि एक प्रकारे हेवा पण वाटतंय. कौतुक यासाठी वाटतंय की यांनी सुरक्षितरित्या आपली नोकरी बजावली आणि आज ते सेवानिवृत्त होत आहेत. हेवा यासाठी वाटतो की त्यांच्यासारखा आता जो योग त्यांच्या आयुष्यात आलेला आहे तो आमच्या वाट्याला येईल का नाही सांगता येत नाही, कारण आजकाल आता नोकरी एवढी सुरक्षित राहिली नाही. तरी पण आम्ही त्यांच्याकडे पाहून ते तसे प्रयत्न करू.
माझी नोकरी 35 वर्ष 8 महिने झाली. मी जवळजवळ 33 वर्ष वरखेडची यात्रा नाही का बंदोबस्त इन्चार्ज किंवा मेन मेन ड्युट्या तिथल्या केलेल्या आहेत. पालखीचा बंदोबस्त सगळ्यात महत्त्वाचा आहे. पण ह्या वर्षी सगळ्यात शांतताची यात्रा झालेली, ट्रॅफिक आणि बाकीच्या गोष्टी, पण सगळ्यात जास्त चांगली यात्रा नाही का ह्या वर्षी झाली. गर्दी पण तितकीच होती. नंतर इलेक्शन शांत झालं. म्हणजे ह्या 2-3 महिन्याच्या फास्ट पिरियडमध्ये नवीन स्टाफ होता, साहेब नवीन होते, पण व्यवस्थित नाही का हाताळले.
लय स्टाफ बोलवला होता.
नाही नाही, बाहेरचा स्टाफला काय करता हो, स्थानिक स्टाफ महत्वाचा आहे, त्यांना सांभाळावं लागत इथल्या स्थानिक स्टाफ. पण साहेबांनी व्यवस्थित हाताळलं. हे कार्यक्रम साहेबांनी ठेवला, याच्याबद्दल नाही का साहेबांचे पण आभार.
भरती झालो, उदगीर पोलीस स्टेशन केलं. नंतर मी नगर जिल्ह्यात बदलून आलो. त्याच्यानंतर ज्ञानेश्वराच्या पुण्यभूमीमध्ये मी कॉन्स्टेबल होतो, नाईक होतो, हवालदार होतो, ASI होतो आणि आज रिटायर होतो. त्यात मला सगळ्यात मोठा आनंद आहे आणि थांबतो.
भरती झालो. माझं BEd चालू असताना कोलाला भरती झालो. पहिली पोस्टिंग माझी कोपरगावला झाली. कोपरगावला असताना पहिला सत्कार आमचा YD Patil, DYSP YD Patil यांनी केला. त्याच्यानंतर दुसरा सत्कार आज AIS Shri Jadhav साहेब यांनी केलेला आहे. पोलीस खात्यामध्ये वेगवेगळे अनुभव येतात. बस.
वर्ष सेवेमध्ये मी कंप्लीट 30 वर्ष मी कागदी काम केलेलं आहे. माझा काम करताना हेतू एक राहायचा, मी प्रामाणिक काम करतो. हेतू कामाचा हेतू माझा प्रामाणिक असल्यामुळे मला कधी कामात अडचण नाही आली. अधिकाऱ्यांच्या हाताखाली काम केलं, वैयक्तिक अंमलदार म्हणून काम केलं. मला कधीही पब्लिकने मला आडोतिडं बोलले नाही, कारण माझा हेतू हा स्पष्ट राहायचा. मी कधी पार्शलिटी केली नाही, बॅलन्सिंग काम करण्याचा प्रयत्न करायचो मी. आता साहेबाच्या हाताखाली मला काम करायचा योग नाही आला. मी 2.5 वर्ष झाले मी आजारपणामुळे मी साईडला ड्युटी केली. मी जर नेमणूक केला असता मला कोरोनाच्या काळात म्युकरमायसिस आजार झाला, त्याच्यात माझा ते जी डोळा एक डोळा काढण्यात आला. त्या टायमाला मी हजर व्हायला आलो. माझी मानसिकता देखील नोकरी करण्याची नव्हती. त्यावेळचे कर्मचारी अधिकारी यांनी मला एक सपोर्ट केला. मी त्याच्यानंतर राहिलेली माझी 2.5 वर्षाची सेवा चांगली केली. नंतर आता जाधव साहेब आले, हे सर्व कर्मचारी नवीन आहेत, यांनी देखील मला परत सांभाळून घेतलेलं. माझी 4-6 महिने सेवा त्यांच्याबरोबर झाली आहे. मला सर्वांनी सहकार्य केल्यामुळे मी माझ्या सेवा पूर्ण करू शकलेलो आहे, नाही तर.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.